नमस्कार. एक भिकारी साहेबांना म्हणतो, एक भिकारी एका साहेबाला म्हणतो, मला 1 रुपया द्या ना, मला 1 रुपया द्या ना. साहेब त्या भिकाऱ्याला म्हणतात, आज नाही उद्या ये, आज नाही उद्या ये. भिकारी त्या साहेबांना म्हणतो, या तुमच्या उद्यामुळेच, भिकारी त्या साहेबांना म्हणतो, या तुमच्या उद्यामुळेच तुमच्या कॉलनीत माझे लाखो रुपये अडकलेले आहे. तो भिकारी त्या साहेबांना म्हणतो, ह्या तुमच्या उद्यामुळेच माझे लाखो रुपये तुमच्या कॉलनीमध्ये अडकलेले आहेत. मग धन्यवाद.